आणि आत्ता आपण येईलपर्यंत मला वाटते फक्त सहा सात तास झाले एवढ्या उन्हामध्ये सकाळी घरी नाश्ता केला आहे का नाही मला माहीत नाही आमच्या लोकांनी पण तेव्हापासून आत्तापर्यंत एवढ्या उन्हामध्ये थांबलेत याचा था अर्थ तुम्हाला नांदेडचा निकाल कळाला असं म्हणलं तर चुकीचं होणार आलं माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर बोलले डॉक्टर तुषारजी राठोड बोलले भुजंगराव पाटील बोलले सुभाषराव साबणे बोलले दादा बोलले डॉक्टर साहेब बोलले सोनवणे साहेब बोलले तिकडे चितळकर साहेब बोलले आणि या सगळ्याच्या बोलण्याचा सारांश आपल्या लक्षात आला दादाने उल्लेख केला भुजंग पाटलांनी समाचार घेतला याच व्यासपीठावर काँग्रेसची एक सभा झाली पंचवीस टक्के आपण बसलेल्या जागेच्या जा त्यांच्या जागा होते आणि या ठिकाणी जे भाषण झालं स्वतःला नेते समजणारे अशोकराव चव्हाण मी आता राव यांच्यासाठी म्हटलं की दादा म्हणले बा निवडणूक होतो तर ते राव म्हणले मला हे जेष्टा ऐकावं लागते कारण माझी दोस्ती होती आणि त्यांनी सांगितलं की प्रतापराव फार प्रतापरावची दखल घ्यायची गरज नाही अशोकराव तुम्ही माझी दखल आयुष्यात घेतली नाही घेऊ शकत नाही इथं बसलेल्या जनतेनं माझी दखल घेतली आणि जनता दखल घेणार आहे आता मी चिल्लर आहे का ठोक आहे हे निकालानंतर ही जनता दाखवून दे आता काय बोलावं याचं भान राहिलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मराठा सेवा संघाचा प्रमुख कार्यक्रम नव्या मोठ्याच्या मैदानावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती महोत्सवाचं उद्घाटक म्हणून मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी मला बोलवलं त्या कार्यक्रमाला अशोकराव अध्यक्ष होते आपल्याकडे प्रोटोकॉल आहे अध्यक्षाचं भाषण शेवटी ठेवायचं आणि मी तमाम शिवप्रेमीच्या समोर सांगितलं होत मुद्दे बोलले जाणार नाही मी सांगितलं की अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले मराठा समाजाच्या जीवावर त्यांनी राजकारण केलं आणि मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिलं दे देवेंद्र फडणवीसांच्या टाळ्या वाजवून स्वागत करा असं जेव्हा मी म्हणालो तेव्हा चेहरा लाल बोंद होऊन गेला <laughs> शुगर वाढली काय बोलावं याच भान नाही माझ्या माझ्यानंतर मी काय काय बोललो सगळं सविस्तरात सांगणार नाही माझ्यानंतर त्यांचं वाचन झालं काय म्हणले भाषणा एक चेले नव्हता काहीतरी असं म्हणले गुरु गुरु चेला चेला होताय ते मला स्वतःचा गुरु म्हणून घेण्याच्या नादात पडले सगळं सांगत नाही थोडक्यात दुसऱ्याच दिवशी पद्मश्री श्यामरावजी कदम साहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांच्या हस्ते होतं पुतळा समितीचा अध्यक्ष बँकेचा माजी अध्यक्ष म्हणून माझं प्रस्तावित झालं मी शरदचंद्र पवार साहेबांच्या व्यासपीठाच्या समोर सांगितलं अशोकराव तुम्ही मला गुरुन गय, गुरु म्हणायच्या भानगडीत पडू नका तुम्ही पाचवीला होता तर मी चौथीला होतो आपण एका शाळेत होतो शंकरराव चव्हाण साहेब आपल्या दोघांचे गुरु होते पण उसाच्या पोटी कौस जरमल हे शंकरराव चव्हाण साहेबाला सुद्धा वाटलं की अवस्था त्यांची मला चिलर म्हणायचा काय अधिकार दादा बोलताना म्हणाले अनेक मान्यवर म्हणाले की घाबरून अशोकराव निवडणुकीला उभं टाकले माझं तर वेगळं मत आहे चुकीच असू शकते अमिता ताई चव्हाणाला उमेदवारी द्यावी याच्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील जे जे ते केले के का केले कारण एक हच्चा शिल्लक राहिला पाहिजे मी राहिलो असतो तर जिंकलो असतो बायको होती म्हणून पडली एवढा हत्या करायसाठी एवढा आटापिटा केला पण राहुल गांधी म्हणला पडला तर पडलास तूच चित्रा दुसऱ्याला आणि नांदेड मध्ये काय होणार आहे त्याची चिंता तुम्ही करणार आहात मी करणार नाही दादा बोलले त्याने आम्ही का नामनिर्देशन पत्र दाखल करायला गेलो काही मंडळी आम्ही मध्ये होतो काही बाहेर होती ते म्हणले आणखी कोण कोण नाराज आहे तुमच्यामध्ये दुर्दैवानं राम पाटील मध्ये होतो नाही तर मी सांगलो होतो की आम्ही त्याच्याहूनच नाराज आहे दुसऱ्याचा काही प्रश्न निर्माण होणार आहे त्यांना फक्त एकट्याला सांभाळायचं आहे आणि मला ह्या सगळ्या मतदाराला सांभाळायचं आहे अरे मी छोटासा कार्य करता माझ्या घराची काय परंपरा आहे वारकरी संप्रदायाचं पाईप माझं घरानं माझे वडील आमदार नव्हते माझे वडील खासदार नव्हते मला तळ हातातल्या फोटाप्रमाणे तुम्ही पोचलं जपलं आणि तुमच्यामुळं मी इथं आजपर्यंत उभा आहे किती पक्ष बदलले किती पक्ष बदलाव लागले आणि एवढे पक्ष बदलल्याच्या नंतरही मी ज्या पक्षात जाईल त्या पक्षात सोबत राहण्याची तुम्ही भूमिका घेतली पण मी आता तुम्हाला सांगणार आहे मी आमदारकीचा राजीनामा दिला मंजूरही झाला मला दादानी सांगितलं होतं मला मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं होतं की राजीनामा देऊ नका मी सकाळी बबनराव लोणीकर साहेबांना सुजित सेन ठाकूर साहेबाला आणि भास्करराव दादाला बोललो दादा मला खासदार व्हायचे आहे मला राजीनामा द्यायला परवानगी द्या ते म्हणले बघू ना पुढे मी म्हण नाही माझा एखादा सामान्य कार्यकर्ता घरी बसून असं म्हणता कामा नाही की आपला माणूस खासदार केला गेला के तर गेला पण आमदार आहे त्याला वाटलं पाहिजे आता आमदारकी खासदार करायचीच तो आमदार आणि भारतीय जनता पक्षाच्या संदर्भाने एक सांगितलं जीना यहा मरना हा आता मर्यापर्यंत पक्ष बदलायचा नाही त्याच्यामुळे ही भूमिका घेऊ मी माझ्या विधानसभा सदत्वाचा राजीनामा दिलेला आहे काही लोकांनी चर्चा केली की शिवसैनिक नाराज आहेत प्रताप पाटलाने शिवसेनेला गदारी केली अरे प्रताप पाटलानं कोणाला संघ काय केलंय हे के तुम्हाला चिंता करायची गरज नाही मी मातोश्रीवर गेलो पंधरा दिवसापूर्वी वर्तमानपत्रात बातम्या आल्या आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद घेतले आणि उद्धव साहेबांनी मला तेव्हाच संकेत दिले की प्रतापराव तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहे आज पत्रकार परिषद झाली आपला कार्यक्रम चालू असताना पत्रकारांनी पालघरच्या संदर्भात उद्धव साहेबांना प्रश्न विचारला की भाजपचे खासदार घेऊन तुम्ही शिवसेनेला या ठिकाणी उमेदवार करतात तेव्हा त्यांनी सांगितलं की नांदेडमध्ये शिवसेनेचा आमदार भाजपचा उमेदवार केला म्हणून त्याच्या बदल्यामध्ये भाजपचा उमेदवार इथं मी केला चिंता तुम्ही करायची गरज नाही वजंगराव पाटलांनी फार सविस्तर सांगितलं त्या सगळ्या खोलामध्ये जाणार नाही अनेक गोष्टी बोलायच्या आहेत माझी तुम्हाला एक नम्र प्रार्थना आहे की तुम्ही माझ्या सगळ्या जीवाभावाचे माझ्यावर तुम्ही प्रेम करणार आहेत आशीर्वाद देणार आहेत मला खात्री आहे जी माणसं सात तास आठ तास या उन्हामध्ये राहतात त्यांनी मनामध्ये काय ठरवलं आम्ही मिरवणूक काढली दादा अर्ध्या मिरवणुकीतून नोनीकर साहेब आमच्या सोबत होते गच्चीवर उभा टाकून आमच्या आई वेगिनी हात दाखवून आशीर्वाद देत होत्या नांदेड मध्ये असं चित्र बघितलं नाही नांदेड मध्ये अशी दहशत होती की काळी की व्यापारी विचार करायचे आपण हार घालायला गेल्यावर आपलं दुकान उठी की काय मला काल पत्रकार बांधावर प्रश्न विचारला तुम्ही खासदार झाल्यावर काय करणार मी त्यांना सांगितलं काय करणार आहे ते था, झाल्यावर सांगितलं पण नांदेड मधलं कोणाचं दुकान उठेणार नाही हा पहिला जेंटा नांदेडला पहिला मराठवाड्यातलं मॉल टाकलं जी आपली मॉल आहे गावाच्या बाहेर मराठवाड्यामध्ये ठक्कर बंधून हिंमत करून मॉल टाकला उद्घाटनाला यांना बोलवलं नाही म्हणून नगरपालिकेला सांग याला सांग हजारो हाताला काम देणारा मॉल बांधपण पण घरी सांगणार आहे कोणी चिंता करायची गरज नाही प्रताप पाटील तुमच्या केसाला धक्का लागला तर प्रताप पाटलाच्या जीवाला धक्का राहील या भावनेनं तुमच्यासोबत राहिला चर्चा खूप आहे काँग्रेसवाल्याच्या डोक्यात एक असं आहे की मुस्लिम समाजाला किंमत नाही दिली त्यांना विचारलं नाही तरी मुस्लिम समाज मागे लागून आम्हाला मतदान करी माझी उमेदवारी जाहीर झाली किमान एक हजार लोक हा, लोकांनी हार घालून स्वागत केलं त्याच्यामध्ये दोनशेच्या वर मुस्लिम बांधवांनी माझं स्वागत केलं आज मुस्लिम बांधवांना काय पाहिजे आपलं संरक्षण करणारा माणूस पाहिजे आहे म्हणून मुस्लिम बांधवांनाही सांगणार आहे मी जर खासदार झालो तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याच समाजाचा दंगा होऊ देणार नाही ही भूमिका घेऊन राहणार आहे हिंदू असेल मुस्लिम असेल दलित असेल हे एकोप्याचं वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झालं पाहिजे नांदेड जिल्हा एक आदर्श कोणता आदर्श फ्लॅट घ्यायचा नाही तर मी म्हणायला आदर्श म्हणल्यामुळं तुमच्या डोक्यात वेगळे तो आदर्श आपण काढून टाकला हा घ्यायचं नाही असं हे निर्माण करायचं आहे आणि मला खात्री आहे मी काल काही मुस्लिम बांधवांना भेटायला देखलो नाक्यावर गेलो भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं स्वागत मला वाटलं नाही की एवढ्या मोठ्या ताकतीनं आमचे मुस्लिम बांधव करते फार मोठ्या ताकदीनं माझं स्वागत केलं म्हणून मला खात्री आहे की नांदेडमध्ये आता बोलताना दादा बोलले गोजेगावकर साहेब बोलले दा आमचे राठोड साहेब बोलले सामने साहेब बोलले एवढे हजाराचे तेवढे हजाराचे चार मतदारसंघाचं दादा तुम्ही सांगितलं दोन मतदारसंघा तर माझ्यावर सोडा इथं बसलेल्या लोकांच्या ताकदीनं आणि व्यासपीठावरच्या या सगळ्या मंडळीच्या सहकार्यानं दोन्ही मतदारसंघात पन्नास हजार लढील कमी पडली तर माझं नाव एवढं वातावरण बदल अरे दहशत कशाची आहे आम्ही आयुष्यभर तेच केले आमच्या नादाला कोणी लागायचा प्रयत्न करू नये <laughs> आम्हाला ती वेळ पुन्हा आणायची गरज नाही आणि त्यांनाही चांगलं माहिती आहे की प्रताप पाटील आर्य म्हणल्यावर कार्य म्हणल्याशिवाय राहत नाही <laughs> म्हणून माझ्या माणसाला त्यांनी सन्मानानं बोलायला शिका माझ्या कार्यकर्त्याचा जर कुठं अपमान झाला ज्यानं अपमान करीत त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही ना या ठिकाणी चिंता करायची गरज नाही काही ठिकाणी म्हणत होते या भागामध्ये शेवटपर्यंत असं मतदान करून घ्यायचं त्या भागात तसं करून घ्यायचं आता कुठेही कसंही मतदान होणार नाही पण आपलं मतदान काही ठिकाणी त्यांचे माणसं येणार नाहीत ना बाबा आम्ही जाऊ द्या करून घ्या वे हे वेळ त्यांच्यावर येणार आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे चित्र बघितलं का मी फार्म भरायला पण होतो सगळे मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फॉर्म भरायला आल्याबरोबर कमलकिशोर साहेबांचे आशीर्वाद घेतले बापूसाहेब साहेब आशीर्वाद अगोदर घरी जाऊन ते घेतलेच होते काय कलेक्टर ऑफिस मध्ये सगळ्याच्या साक्षीने घेतले आणि त्याने सांगितलं बंधू मी तुला एकदा बोललो म्हणजे काय बोलायचं आणि मी आजही बापू साहेबांना मोठे फॉर्म म्हणून सांगणार आहे माझ्या घरातला एक कुटुंब प्रमुख आहे बंधू तुम्ही किती इमानदारी काम केलं तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवायचं त्याच्यावर मी बोलणार नाही पण ही अवस्था का निर्माण झाली बाबूसाहेब देशमुख कोर्टकर दे साहेबाकडे जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा त्या कार्यकर्त्यांनी तिथं बसले विचारलं अशोकराव साहेब मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही बापू साहेबांच्या पाया पडलात सन्मानाची वागणूक देतो म्हणालात आणि पाच वर्षानंतर बापू साहेब जिवंत आहे की मेला हे विचारायला आत्ता आलात का पाच वर्षामध्ये तुम्हाला कधी आठवण झालंय या माणसाची पण एक सांगणार आहे या ना नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही घराणे आहेत त्याच्यातलं एक घरानं आदरणीय कोरटेकर साहेबाचं आहे एकदा जर जबाण दिली तर त्याच्यामध्ये बदल नाही आणि त्यांनी काय जबा दिली असे हे तुम्हाला माहित आहे मी सांगायची आवश्यकता नाही अरे दाखवा लागतं पक्ष आहे चालावं लागते करावं लागते पण कोणाचं किती प्रेम आहे हे अख्ख्या झिल्यानं बघितलेलं आहे पण त्या संदर्भात अधिक बोलणार नाही मला खूप बोलायचं आहे माझं मन राहत नाही तुम्हाला बघितल्यावर काय राहत नाही सात सात आठ आठ तासापासून आजच्या उन्हामध्ये तुम्ही माझ्यासारख्या भावाला माझ्यासारख्या मुलाला खांद्यावर घेतलंय खेळवलंय आज बघत होतो मी रॅलीमध्ये काय चित्र होत हे चित्र शेवटपर्यंत कायम ठेवायचे आहे तुमची दादा जेवढी अपेक्षा आहे त्याच्या भिक्षा दुपटीनं लीड त्या नांदेड लोकसभा मत मतदारसंघामध्ये मिळणार आहे दानवे साहेब मी लोकसह मध्ये पहिल्यांदा यायला लागलो विधानसभेमध्ये विधानमंडळाचा नेता निवडताना कोणीतरी उठून नाव सुचवावं लागते आणि त्याला दुसऱ्यांना अनुमोदन द्यावं लागते तुमच्याकडे माझी एक विनंती आहे जेव्हा पार्लमेंटचा नेता निवडताना सूचक होण्याची संधी मला द्या नाही तर ज्युनियर आहे म्हणून मला बाजूला ठेवू नका नांदेडचा खासदार नरेंद्र ना ना मोदीचा सूचक झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे आणि या लोकांनी मनाची खून घात मांडलेली आहे मित्रो माझ्यानंतर आदरणीय लोणीकर साहेबांचा आणि आदरणीय